ह्या मोदी आणि शहानी संपूर्ण कृषीप्रधान देशाचं वाटोळं केलंय.
महिला सुरक्षित नाहीत, महिलांवर खूप अन्याय होतोय, अत्याचार होतोय. पण जसं Congress चा काळ होता त्यावेळेस जसं शिक्षा मिळत होती, आता ती शिक्षा मिळत नाही.
मणिपूरसारखं प्रकार एवढं मोठं घडतंय, तिथं अत्याचार तर होतच आहेत, महागाईचा भस्मासूर आहे एवढा मोठा.
भिकाऱ्यापेक्षा मोठी अवस्था शेतकऱ्यांची करून ठेवली आहे.
जेवाय गेल्यानंतर साडेसातशे बिल झालं, अडीचशे रुपये जीएसटी गेली. अजून खाया गेलो नाही आम्ही हॉटेलला.
त्यांनी नांगरट केली पाहिजे, म्हैस पिळली पाहिजे, गाय पिळली पाहिजे, त्याला शेतकऱ्याचं दुःख, शेतकऱ्याचा विचार कळेल.
प्रणितीताईंना आम्ही भरघोस मताने निवडून आणून देणार.
अडीच हजार रुपयाला पोत आहे आणि पेन्सिल सहा महिन्याला दोन हजार, कुठं लावायचं मला सांगा.
राम मंदिर पहिलंच झालेलं आहे, बाळासाहेब ठाकरे या काळातच झालेलं आहे.
स्वामी तर काय पाच वर्ष स्वामी कसला आला बी नाही आणि बघायला बी आला नाही.
वातावरण फिरले आमचं ठरलंय praniti shinde.
प्रणितीताईवर विश्वास आहे, त्यांच्या बापाचे संस्कार आहेत, ते पहिल्यापासून चांगल्या ह्याच्यात वाढलेले आहेत आणि त्यांचं काम आहे सोलापूर जिल्ह्यात.
आणि पवार साहेबांच्या विचारावर चालणारी माणसं आहे, निष्ठावंत राष्ट्रवादी.
अरे लोकांना दोन हजार रुपये काय त्याच्या खिशातले दिले, त्याचे डोळे पुसल्यासारखं काम ह्या सरकारचं आहे.
ज्यानं रक्ताचं पाणी करून देश स्वतंत्र केला आणि त्याला स्वच्छ भारत अभियान संडासावर, आणि ह्यांचं ना काय करता आईच्या पिठावर ओढून तुम्ही कशावर फुटून छापताय.
राम त्याचं हिंदुत्व जिवंत का राहिलं तर छत्रपती शिवाजी राजामुळे राहिलं. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजाला या समुद्रात गाडण्याचं काम ह्या दोघांनी केलंय.
काय भाजपनं मग राग केली आमची. वीस रुपयाचा बाजार मला डोक्यावर येत नव्हता, आता वीस हजाराचा बाजार खिशात सुद्धा बसला.
या मोदी सरकारला काय म्हणून निवडून द्यायचं आहे? चाळीस हजाराचं असणारं सोनं ही सत्तर हजाराची पार केलेली आहेत. गोरगरिबाला लग्न येव जर असेल तर जे सोनं घ्यायची ताकद आहे का?
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभेचं वातावरण दिवसेंदिवस तापताना चित्र या ठिकाणी दिसतंय. खरं तर ज्या ठिकाणी ज्यावेळेस या सोलापूरची लोकसभा जाहीर झाली होती, ज्यावेळेस उमेदवार जाहीर झाले होते, त्यावेळेस एक पत्रव्यवहार झाला आणि ही निवडणूक कुठेतरी मुद्द्यावर होईल असं चित्र असताना जसजसं इलेक्शन जवळ होईल, जसजसं मतदान जवळ येईल, तसतसं एकमेकावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होत चालले आहेत. praniti shinde यांचे दौरे या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत आहेत. खरं तर ताई आता नुकत्याच pandharpur मधल्या लक्ष्मी टाकळी या गावामधून येऊन गेले आहेत. या ठिकाणी मोठे आश्वासन दिले, मोठ्या टीका टिप्पणी या ठिकाणी झाल्या. माझ्यासोबत इथल्या गावातले काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत या दौऱ्याविषयी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, या भाजपविषयी त्यांचं मत काय आहे, या दहा वर्षात त्यांचे कोणते महत्त्वाचे प्रश्न सुटलेत, काय अपुरे प्रश्न राहिलेत, praniti शिंदेकडून काय अपेक्षा आहेत, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तुमचं सगळ्यांचं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
खरं तर शिंदेताईंचा या ठिकाणी दौरा झाला, काय सांगितलं, काय आश्वासन दिले?
आमच्या ताईने एवढे मोठे मुद्दे दिले की ते महिलां महिलांना न्याय, कामगारांना न्याय, युवांना न्याय आणि भागीदारी न्याय असे पाच मुद्दे आहेत आणि त्या पाच मुद्द्याला घेऊन आम्ही येणारे लोकसभा निवडणुकीच्या समोर जनतेसमोर जाणार आहे.
बरं, खरं तर महिला म्हणून भाजपच्या काळात काय फायदा झाला, काय नुकसान झालं?
काहीच फायदा झाला काय फायदा काय झाला? उलट मणिपूरसारखं प्रकार एवढं मोठं घडतंय, तिथं अत्याचार तर होतच आहेत आणि गॅसवाढी महागाईचा भस्मासूर आहे एवढा मोठा, आणि काय फायदा काय?
सातत्यानं त्यांनी सांगितलं जातं की महिलांसाठी एस टी मोफत केली, त्यामुळे महिलांचा वर्ग त्यांच्याकडे कल जास्त सांगितला जातोय, गॅस मोफत दिला सांगितलं जातोय.
हे हे चुकीचं आहे. म महिलांना एस टी मोफत केली, पण त्याच्या मागं त्यांनी इकडं जे तिकीट कमी केलं, पण दुसरीकडल्या योजनेतून त्यांनी ते वसुली बी कमी केली त्यांनी तशी.
बर.
आणि महिलांना जी योजना जी दिलेल्या आहेत त्या योजना की कागदपुरतं कुठली ना कुठली तर त्रुटी काढून त्यांना योजनेचा लाभ देत नाही ती, फक्त नावाला कागदपत्रेच त्यांची योजना आहे.
हं. हं, हं. बर.
आणि ती योजना घ्यायची म्हणलं की ते कागद कागदपत्राची कुठेतरी त्रुटी काढते ती आणि तो लाभ दिला जात नाही महिलांना.
महिला सुरक्षित आहेत का ह्या भाजप काळामध्ये?
अजिबात नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, महिलांवर खूप अन्याय होतोय, अत्याचार होतोय.
बर.
पण जसं Congress चा काळ होता त्यावेळेस जसं शिक्षा मिळत होती, आता ती शिक्षा मिळत नाही.
बर. मग काय करायचं ठरवलं महिलांनी इथल्या सगळ्यांनी?
आम्ही असं ठरवलं आहे की आताची ही लोकसभा ही जी निवडणूक आहे ह्यात प्रणितीताईंना आम्ही भरघोस मताने निवडून आणून देणार आणि लोकशाही जी आहे ही सत्ता
हं.
लोकशाही टिकवण्याचं काम कर.
टिकवण्याचं काम करणार.
ठीक ठीक आहे. या गावचे अ, ज्येष्ठ ना नागरिक सुद्धा आपल्यासोबत आहे. आबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
महादेव देठे.
बरं देठे साहेब, खरं तर लोकसभेची निवडणूक जवळ आली, आताच प्रणिताईचा दौरा झाला, तुम्ही पण अगदी पुढच्या कडला बसला होता.
हो. होय.
काय ताईकडे बघून काय वाटलं इथं?
काय बघून काय भाजप बदलायचं वाटलं एवढंच, भाजपवरच विरोध आहे आमचा.
आता त्यांनी सांगते शेतकऱ्यासाठी दोन हजार रुपये पेन्शन चालू केली आहे, विमा चालू केला आहे, शेतकऱ्यांसाठी भरपूर निधी दिला आहे. दिलाय का? झाले ते कामं?
काय शेतकऱ्यासाठी दोन हजार पेन्शन जर दिली तर खाताला त्यांनी वीस सत्तावीस टक्के जी एस टी ठेवली आहे.
हं, हं, हं.
आम्ही साधारण एक दोन ते तीन लाखाचा जर खात घेतला तर आमची पंच्याहत्तर हजार सबसिडी जाते, ही जी एस टी जाते, आणि त्यातनं आम्हाला ती सहा हजार देते ते.
बर. हं. बर.
मग काय ना काय केले त्यांनी, काय केले?
मग हं.
गॅस दिला, उज्ज्वला गॅस दिल्या ते गावात शंभर एक गॅस दिल्यात, बारा हजार गॅसचं सहाशे रुपये वाढ वाढवा पेमेंट जात आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि उज्ज्वला गॅस फुकट देते, पुन्हा चालायची दर चालू जायचं.
बर.
ते Congress चा काळ काय सगळ्यालाच माहीत आहे, दहा वर्षापूर्वी काय होतं ते, चौदा दोन हजार चौदाला माहीत आहे ना, अनुभव आहे सगळ्याला.
Congress चा काळ कसा होता पहिला? बर. नवीन पोरांना माहीत नाही. हां. बर.
दर काय होतं ना आता दर काय होतं.
बर.
खाण्याच्या ह्यांनी खाण्यावर सुद्धा जी एस टी ठेवली ना.
हं, हं, हं.
पुण्यातनं मी एकदा मुंबईला निघालो, मला एक जण सोडा यायला लागला होता.
हं. हं.
ती म्हणला, मग मी म्हणलं जेवण करू कुठं, तर जेवाय गेल्यानंतर साडेसातशे बिल झालं, अडीचशे रुपये जी एस टी गेली.
हं. हं, हं.
अजून खाया गेलो नाही आम्ही हॉटेलला त्याच्यावर.
मोठा विकास केला सांगतात, रस्ते बांधलं सांगतात, राम मंदिर बांधलं सांगते, त्याबद्दल काय मत आहे?
ती काय बाहेर देशाची योजना आहे त्या, ते काय भारताच्या नाही त्या.
हं.
नितीन गडकरींनी ती बाहेरनं सगळं टोल नाकं वसूल करून केलेलं आहे त्या.
बर.
ते सरकारचं काय आहे?
हं, हं, हं. आपली श्रद्धा असले राम मंदिर सुद्धा भाजपच्या काळात बांधले सांगितलं.
राम मंदिर पहिलंच झालेलं आहे, बाळासाहेब ठाकरे या काळातच झालेलं आहे.
बर.
ज्या टायमाला मशीद पडली त्या टायमालाच राम मंदिर झालेलं आहे.
बर.
आता त्यांनी काय केलं आहे आणि ती कोर्टानं दिलं ना, चंद्रशेखरनं त्याच्यावर ही दिलं आहे की लेख दिला आहे की भाजपचं त्यात काय नाही म्हणून.
बर. मग आता कमळ फुलवायचं नाही का?
कमळ काय, कमळाचा काय विषय आहे आपल्याकडं, कमळ नाहीच ना.
बर. आताचा पण जा.
हा.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
परमेश्वर देठे.
काय करता काम?
मी विठ्ठलचं माझे संचालक, कृषी उत्पन्न बाजार शेतीत चार पाच एकर.
बर, शेती किती आहे? कसं आहे शेतकरी दिवस कसा आहे भाजपच्या काळात?
शेतकऱ्याला कांद्याची अवस्था वाईट आहे.
हम्म.
बागा ह्यांनी सगळी निर्यात आयात बंद केली.
बर.
बांगलादेशाबरोबर काय त्यांनी ते प पूर्वी वा हे केलं, तिथं जाणारा माल सगळा थांबला, त्याच्यामुळे शेतकऱ्याची वाईट अवस्था झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
काय आहे शेतकऱ्यापाशी सांगा की प्यायला पाणी काय ते अनुदान काय कोणाला मिळाले जा सांगा.
काय तर अनुदान दिलं की द्राक्षीला आता?
एक जण माणूस दावा मला मला अनुदान मिळालं म्हणून दा सांगू द्या.
बर.
लय अवस्था वाईट आहे शेतकऱ्याची. एक तर आता प्यायला पाणी नाही, शेती जगवायची कशी?
हम्म. बर.
आज एवढे मोठे बाग आहेत, ह्याला टँकरनं पाणी घालून सुद्धा ब शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, बागा येत नाहीत.
बर.
हां, आणि कशाचं अनुदान ह्यांचं सांगायचं? आधी दोन हजार पेन्शन दिली मी बघितलं, इकडे खतावर जी एस टी, औषधावर जी एस टी, बाकीच्या सगळ्यावर जी एस टी, आणि दोन हजार पेन्शिलचंच कायमस्वरूपी त्यांचं पे शेतकऱ्याला पेन्सिल दिली, पेन्सिल दिली, काय दिली शेतकऱ्याचं?
हम्म. हम्म, हम्म.
एक पोतं खातं येते का मला सांग?
बर.
अडीच हजार रुपयाला पोतं आहे आणि पेन्सिल सहा महिन्याला दोन हजार, कुठं लावायचं मला सांगा की त्याचा काय उपयोग आहे?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. Congress चा काळ कसा होता पहिला?
Congress चा काय आता माहितीच आहे की सगळ्याला, Congress च्या काळात कुठं जी एस टी होती, बाकीच्या गोष्टी कुठं होत्या, आणि त्या काळात पाऊस बी चांगला आणि सगळ्याच गोष्टी सगळीच ब- ब- चांगली होती.
हम्म. बर.
आता यांची सगळी हुकुमशाही, क जरा काही गेलं की मग इकडून तिकडून लगेच तर
खरं तर आपल्याच लोकांनी परिवर्तन करून दहा वर्ष भाजपची सत्ता दिली. अ, बनसोडे असतील किंवा स्वामी असतील, त्यांचा काही इथं या ठिकाणी संपर्क गावामध्ये?
स्वामी तर आम्ही काय बघितलं नाही अजूनपर्यंत, इकडं आले बी नाहीत.
हम्म.
आता ती सोलापूरला बी माहीत नाही म्हणतात स्वामी कधी आलेला.
हम्म.
मग आता इथं तालुक्याच्या त्या ठिकाणी कधी येतील ती काय नावच माहीत नाही आम्हाला, तर त्याचा विषय बी येत नाही.
बर.
कारण काय तर ती त्यांनी करतानाच गेल्या वेळेस सुद्धा ते बनसोडे आले बाहेरनं, बनसोडेने थोडंफार थोडीशी कामं केली, पण ही स्वामी तर काय पाच वर्ष स्वामी कसला आला बी नाही आणि बघायला बी आला नाही.
हम्म. बर. हां.
निदान बनसोडे आमच्या गावात आले होते, फुल नाही फुलाची पाकळी दिली, पण ह्या स्वामीनं अजिबात काय देणार नाही.
आणि प्रणित प्रणिताने पण तसंच केलं म्हणजे?
नाही नाही प्रणितीताईवर विश्वास आहे, त्यांच्या बापाचे संस्कार आहेत, ते पहिल्यापासून चांगल्या ह्याच्यात वाढलेले आहेत आणि त्यांचं काम आहे सोलापूर जि जिल्ह्यात.
बर.
त्या मतदारसंघात आम्ही आता तालुकास्तरीय जिल्हास्तरीय फिरतो ना, त्यांचं नाव आहे, काम आहे आणि कामाला ते बांधील आहेत, शब्दाला पक्के आहेत, आम्हाला गॅरंटी आहे ते.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
हर्षवर्धन मेटकरी, हे लक्ष्मी टाकळेगाव.
हेच गाव. खरं ती एक लक्ष्मी टाकळीचा युवा म्हणून लोकसभेच्या मतदारसंघाकडे कसं बघताय?
वातावरण फिरले आमचं ठरलंय praniti shinde.
कशासाठी फिरले वातावरण?
आदरणीय <clears throat> स्वामींनी तुम्ही बघितलं असेल, तुम्ही सुद्धा pandharpur तालुक्यातला असाल, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये स्वामींनी कोणतं काम केलं तुम्ही आजवर प्रश्न आम्हाला विचारा.
हम्म. हम्म. हम्म.
आज मी विचारतो कोणतं काम केलं तुम्ही सांगा मला, केलं का कोणतं काम?
खरं तर मी हीच प्रश्न बरेच जणांना विचारतो, बरेच जण म्हणतात स्वामी दिसणं काय गरज नाही, पण निधी आणलाय सांगते त्यांनी सांगितलं.
कुठं नाही ते. आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर चालणारी माणसं आम्ही, त्या निष्ठावंत राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. ठीक आहे. हां, नमस्कार.
हा, इथे एक नंबर बुलंद आवाज.
नमस्कार. माईकवर बोलायला मूड लागतोय.
मग मूड नाही काय?
मूड म्हणजे हे काय, मोदीमुळं मूड गेलाय, मूड गेला एम एम मोदीमुळं मूळ गेला.
मोदीमुळे मूड गेलाय. काय केलं मोदीनं? हां, काय केलंय?
कारण मोदी, मला काय म्हणायचं आहे की शासन चालवत असताना सामान्य लोकांचा विचार डोक्यात ठेवून हे शासन चालवलं पाहिजे.
हां. हां. हम्म. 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 नाही काय मग विचार त्यांच्या डोक्यात?
ती चालवलं जात नाही, म्हणजे एक फसगत वाटते.
हम्म, हम्म. हम्म.
आता इतके दिवस ठीक आहे की माकडवाल्याचं डमरू वाजतं, पण ठराविक वेळेस ती बंद व्हावंच लागते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी कविता ऐकवल्या, हातवारे केले आणि सत्तर वर्षात काय केलं ही लोकांच्या लक्षात आलं ही काय बडबडतोय.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
ह्यांच्या बडबडीला लोक कंटाळले.
हम्म.
हातवारे करून आपलं मेट्रो आणली.
हम्म.
मेट्रो आणली म्हणजे काय विकास आहे का?
बर.
नाही.
हम्म.
मेट्रो आणली, हातवारे करायचे, एवढं लाकूड घ्यायचं, हिरवा झेंडा दाखवायचा, आज पुण्यातनं सुटली गाडी, उद्या दिल्लीतनं सुटली, परवा, अशा प्रकारे लोकांना भुलवून ठेवलंय.
हम्म, हम्म. हम्म. खरं तर काल मारापूर या गावामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, तिथली लोक म्हणले दोन हजार रुपयांना आमचं कल्याण झाले. जर होत नसतील तर शेतकरी दोन हजारची वाट कशाला बघतोय? दोन शेतकरी पण दोन हजारची वाट बघतोय, हे एक प्रश्न झाला. दुसरा मुद्दा, शेतीचं मा, मा भाव आधी पण Congress च्या काळात पण व्यवस्थित नव्हतं किंवा तेव्हा पण दर नव्हतं, कसं बघताय याकडे?
अरे लोकांना दोन हजार रुपये काय त्याच्या खिशातले दिले का? त्याची बापजातीची शेती आहे, एवढं उत्पन्न आहे का?
हम्म, हम्म.
दोन हजार लोकांना दिले म्हणजे दोन हजार लोकांचेच वीस हजार वसूल केले आणि दोन हजार दिले.
हम्म.
रडक्याचे डोळे पुसल्यासारखं काम ह्या सरकारचं आहे.
बर.
दोन हजार आले म्हणून शे शेतकरी मोठा झाला अशातला भाग नाही.
हम्म.
उलट दोन हजार आता सध्या रोज एक भिकारी दोन हजार रुपये कमवतोय.
हम्म, हम्म.
तुमच्या माहितीसाठी बॉम्बे पुण्याला गेल्यानंतर दादर दादरच्या त्या ह्याच्या खाली गेल्यानंतर रोज हजार दोन हजार रुपये कमवतो आणि ही तीन महिन्याला दोन हजार देतो.
हम्म. बर.
भिकाऱ्यापेक्षा मोठी अवस्था शेतकऱ्यांची करून ठेवली आहे.
बर.
आणि आता ही शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आहे लक्षात आलं आहे की शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यामुळं आता शेतकरी त्यांच्या पाठीमागं नाही.
हम्म.
ही वास्तविकता टी व्हीवरती, ही तुमचं मीडिया चॅनल काय त्यांच्याशी कॉम्प्रोमाइज असेल भयंकर दाखवतंय, पण एक ही लोकांची अशी मुलाखत ते मीडियावर दाखवत नाही, जेणेकरून भाजपला त्याचा त्रास होईल.
हम्म. हम्म. मध्यंतरीच्या काळामध्ये कांद्याची निर्यात बंदी त्यांनी केली, मोठ्या प्रमाणात कांदा शेतकऱ्यापाशी होता, ते पण शेतकऱ्यांना नुकसान झालं वाटतंय का? आणि दुधाचा दर सध्याला काय तिथं?
ती कल्प तो शेतकरीच नाही तर त्यांनी शेतकऱ्याचा विचार करायचा असेल तर पहिल्यांदा त्यांनी नांगरट केली पाहिजे, म्हैस पिळली पाहिजे, गाय पिळली पाहिजे, त्याला शेतकऱ्याचं दुःख, शेतकऱ्याचा विचार कळल.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
दर एवढे दिले आणि निर्यात बाजार, ह्या मोदी आणि शहानी संपूर्ण कृषीप्रधान देशाचं वाटोळं केलं आहे.
हम्म.
ज्या शरद पवार ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेस दोन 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 हजार किलोमीटर चालणारी रेल्वे इतकं अन्नधान्य शिल्लक ठेवण्याचं काम पवार साहेबांनी केलं.
हम्म.
त्यांची दृष्टी दृढ आहे.
हम्म.
त्या पवार साहेबाच्या आधिपत्याखाली आम्ही वाढलो आहे आणि त्यांचे विचार आम्ही आत्मसात केलेत.
बर.
ह्या भागात Congress च Congress च निवडून येणार आहे, ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो.
बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय विकास झाला आहे, Congress ची धोरणं वेगळी, ह्यांचे धोरणं.
हम्म.
अरे श्रीरामाचं मंदिर बांधले, श्रीरामाचं मंदिर श्रीराम त्याचं हिंदुत्व जिवंत का राहिलं तर छत्रपती शिवाजी राजामुळं राहिलं आहे.
हम्म. बर.
आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजाला या समुद्रात गाडण्याचं काम ह्या दोघांनी केलं आहे.
उद्घाटन झाली काय त्याचं?
कशा उद्घाटन कशाचं, ती त्याचं तोंड तिकडं, उद्घाटन करणारा तिसरीकडंच.
हां. हं.
आणि त्या छत्रपती शिवरायाचं स्मारक होण्यासाठी जी करायचं होतं ती केलं नाही.
हं.
उलट राम मंदिर बांधलं, पण त्यांनी विचारला एक छत्रपती नसला असता तर राम पडत बसला असता. या निमित्तानं मी तुम्हाला सांगतोय.
हं, हं. ठीक आहे.
बोल.
काय नाव?
प्रवीण देटे.
काय करता काम?
काय नाही, ग्रॅज्युएशन झालं, काय नाही रोजगार नाही.
मग युवकांसाठी नोकरी सांगितलं भाजपनं, काय तर किती कोटी नोकरी दिली, काय झालं त्याचं?
अजूनपर्यंत तर काय रो- युवकांबरोबर आले नाहीत.
बर. मग कसं वाटतं भाजप सरकार?
चुकीचं आहे सरकार. यावेळेस सर्व आपल्या आमच्या गावात लक्ष्मी टाके गावातील सर्व युवकांनी ठरवलेलं आहे, गावातील सर्व लोकांनी ठरवलेलं आहे, ह्यावेळेस Congress ला निवडून आणायचं, महाविकास आघाडीच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहण्याचं ठरवलं.
हं. हं. ते तरुणासाठी काय करतील वाटतं का?
करणार, शंभर टक्के करणार करणार.
करणार. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मोहन लक्ष्मण आयरे, राहणार.
बर. जुना माणूस आहे एकदम.
हो,
खरं तर तुम्ही Congress चा काय बघितलाय, आता भाजपचा पण दहा वर्ष बघितले ते.
Congress चा काळ भरपूर बघितलं. काय भाजपनं बरं राग केली आमची.
काय केलं आता?
काय केलं? शरद पवार ज्या वेळेला मुख्यमंत्री होतं शहात्तरला, त्या टायमाला वीस रुपये आठवडाभर पाच माणसं खात होती.
हं. बर.
भाजीपाला, चैन, ज्वारी, बाजरी सगळं वीस रुपयेच बाजार. मी स्वतः रोडवर काम केलेलं अडीच रुपयेनं Congress च्या काळात, आणि बायको दोन रुपयेनं, असं दोघात मिळून सहा दिवसाला पंधरा आणि बारा सत्तावीस रुपये यायचे.
हं. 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 हं.
त्या टायमाला वीस रुपयाचा बाजार मला डोक्यावर येत नव्हता. आता वीस हजाराचा बाजार खिशात सुद्धा बसत.
बर.
मग आता भाजपला काय घेऊन नाचा.
मग तेव्हा तुम्हाला अडीच पगार होती, आता चारशे झाली की.
आज चारशे, मग तीच सांगतो ना, चारशे नऊ आठशे झाली, पण त्याचा आठशेचा जी एस टी दोन तासाला सत एकशे सतरा रुपये लावला मला दवाखान्यात.
हां. हां. बर.
मला स्वतः कालच्या बारा बारा मार्चला माझा ॲक्सिडेंट झाला होता, दोन तासच ॲक्सिडेंट दवाखान्यात टाकलं होतं, दोनशे सतरा एकशे सतरा रुपये जी एस टी दवाखान्याला लावला.
हं. बर.
औषधाचा वेगळा आहे.
मग आता Congress च.
Congress.
ठीक आहे.
अरे ज्या माणसानं रक्ताचं पाणी करून देश स्वतंत्र केला, ज्या माणसानं, ए ऐका जरा, ज्या माणसानं रक्ताचं पाणी करून देश स्वतंत्र केला त्याचा फोटो कुठं आहे?
हं. हं. दोन मिनटं. हां. हं. हं. हं, हं.
आहे का कुठं?
हं.
आणि हे विमानावर, फोटोवर, पिशव्यावर, रेशन दुकानात ही, आणि ह्यांचा स्वच्छ भारत अभियान संडासावर,
हं. बर. हां.
मग तेच ह्यांचा फोटो संडासावर, ज्यानं रक्ताचं पाणी करून देश स्वतंत्र केला आणि त्याला स्वच्छ भारत अभियान संडासावर.
बर. हं, हं. बर.
आणि ह्यांचं ना काय करता आईच्या पिठावर ओढून तुम्ही कशावर बी फोटो छापताय.
हं, हं. ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
जय महाराष्ट्र. बाबासाहेब पाटील, मी उद्धवसाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत.
हा.
खरं तर शिवसेनेवर एवढे तसं विचार आहे येऊ नये. प्रत्येक शिवसेना म्हणली तर आम्ही त्याला विचारतो कुठला गट, ही शिवसेना खरं विचारायची वेळ येऊ नये. काय मध्यंतरी फुटाफूट झाली, कसं बघता याकडे?
काय आता जो गद्दार होते त्यांनी गद्दारी करून गेले, जो निष्ठावान आहे ते उद्धव साहेबांबरोबर राहिलेतच ना.
हां, बर, जनता कोणा पाठीमाग आहे?
जनता आता उद्धव साहेबांच्याच पाठीमागं आहे.
बर, कामं झाली का भरपूर?
हो. काम होय, उद्धव साहेबांच्या काळात काम आणि इथून पुढं पण होणार आहेत. जे उद्धव साहेब शब्द देतात तो पाळतात.
हं, बर.
हो.
खरं तर या ठिकाणी ram satpute असतील त्यांना सुद्धा सा सांगितलं जातं की सामान्य घरातला मुलगा आहे किंवा ऊसतोडी काम करणारा मुलगा आहे, लोकांनी सामान्य प्रश्न जाणार नाहीत का ते?
नाही नाही, तो त्यांचा विषय झाला. पण आता आम्हाला कसं, आम्ही महायुतीचं काम करतोय. जो आमच्या उद्धव साहेब जे आदेश देते त्या आदेशानेच आम्ही काम करणार.
बर, आता प्रणिताच्या पाठीमाग आहे.
हो. आम्ही पर्यंत त्याच्या पाठीमागे राहणार.
बर, ठीक आहे.
हो.
नमस्कार.
नमस्ते, माझं नाव माणिक अमोलाल सय्यद.
सय्यद, किती किती आहेत घर आपले?
हां. कुठं?
आपले इथे किती घर?
इथं तीनशे घर आहेत.
तीनशे घर आहेत का? मग भरपूर लोकसंख्या आहे.
हां, भरपूर आहे.
बर, खरं तर काय मत आहे तुमच्या समाजाचं असेल किंवा तुमचं काय मत आहे भाजपविषयी?
मा समाजा बिमाजाचं नाही, माझं वैयक्तिक मत सांगतो आहे की दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंत दहा वर्षाच्या काळामध्ये चाळीस हजार चाळीस हजाराचं असणारं सोनं ही सत्तर हजाराची पार केलेली आहेत.
बर. हं. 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 हं, हं. हं.
गोरगरिबाला लग्न येव जर असेल तर जे सोनं घ्यायची ताकद आहे का?
हं. बर.
आणि ह्या मोदी सरकारला काय म्हणून निवडून द्यायचं आहे?
बर. खरं तर एम I एमनं सुद्धा या ठिकाणी उमेदवार द्यायचं चालू आहे.
अरे एम एम बिम त्याला सोडून टाका एम एमला.
हां.
एम एमचा काय संबंध आहे याच्यात?
बर.
आलं राष्ट्रीय जे पक्ष आहेत ते महत्त्वाचे आहेत.
हं. बर, त्यांनी उमेदवार दिले त्यांच्या पाठीमागे जाणार नाही तुम्ही?
हा, शक्य नाही.
नाही, Congress च.
हा, Congress. महागाईबद्दल, अरे महागाई किती वाढलेली आहे.
हं. हं.
दोन हजार चौदा असणारे असणारी महागाई चोवीसमध्ये दुपटीनं झालेली आहे.
हं, हं.
गोरगरीब जगण्याची शक्यता आहे का?
हं.
तर त्यांच्यासाठी खड्डा खांदा म्हणावं त्यांना.
हं.
कुणासाठी? ही महागाई जर आटोक्यात येत येत नसेल तर हे गोरगरिबाला काय पाहिजे?
हां. बर.
खड्डा पाहिजे.
बर, ठीक आहे. खरं तर या व्हिडिओचा शेवट आपण या ठिकाणी करणार आहात. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
महेश दत्तात्रय देठे.
देठे, हेच गाव आहे.
ही टाकळीच.
देठे भरपूर आहेत गावात ना?
होय.
बर. खरं तर लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी चालू झाली आहे. कसं बघता लोकसभेच्या निवडणुकी अनुषंगाने टाकळीकरांचं काय मत आहे?
काय नाही, पन्नास टक्के पुढं जाईल मतदान पंजाला.
पन्नास टक्के पुढं, पन्नास की एकावन्न टक्के होईल?
पुढं जाईल. होईल की.
बर.
पंच्याहत्तर म्हणले तरी हरकत नाही.
मग होय.
वातावरण फिरले आमचं ठरलंय, मग सांगितलं.
पंच्याहत्तर टक्के ठरलं आहे आमचं.
बर.
होय.
खरं तर लोकसभेच्या अनुषंगाने लोकसभेच्या पोटामध्ये कुठेतरी विधानसभेची त्या ठिकाणी बांधणी केली जाते.
होय होय.
कसं आहे, काय चालू आहे विधानसभेची बांधणी इथं?
विधानसभेला बांधणी आहे की बघील दादा.
भगीरथदादा भालके, भगीरथदादा भालके विशेष करून अजून बी आरचे नेते, त्यांचा अजून काय Congress मध्ये प्रवेश नाही.
नाही करतील की ते.
होईल त्यांचं, होय त्यांचं होईल मला.
बर.
होईल त्यांचा विचार होईल दोन दिवसात.
हां.
करतील.
करतील.
फकीर दादा सांगितल्याशिवाय आम्ही मतदानच करणार नाही Congress ला.
दादा सांगितलं तरच.
काय सांगितलं
बरं, परवा काय मिटिंग झाली भगीरथ दादांची?
झाली, पण दादा ती सांगते नाही दोन दिवसात त्यांचा निर्णय झाल्यावर.
येईल.
होय.
दादा म्हणतील तसं.
दादा म्हणतील तसं.
ठीक आहे. खरं तर लक्ष्मी टाकळी pandharpur तालुक्यातली या लोकांच्या या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर आता नुकतेच या ठिकाणी praniti shinde यांची या ठिकाणी सभा झाली. त्यांनी मोठमोठ्या या ठिकाणी आश्वासन दिले किंवा भाजपनं काय कामं केली ती त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि त्या झाल्यानंतर गावातल्या लोकांची प्रतिक्रिया घेत असताना लोकांनी भाजपनं दहा वर्षात मोठं नुकसान केलं, शेतकऱ्याचं मोठं नुकसान केलं. दोन हजार जरी पेन्शन देत असली तर त्या पाठीमागं मोठा जी एस टी त्या ठिकाणी कट केला जातो. खरं तर मुस्लिम समाजाचे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दादा भेटले, त्यांनी सुद्धा सांगितले एम I एमचा जरी उमेदवार त्या ठिकाणी उभा राहिला फक्त Congress ला म्हणून या ठिकाणी मतदान करायचं या इथल्या लोकांच्या भावना आहेत. खरं तर शेतकऱ्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असला तरी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे ते इथल्या लोकांनी बो बोलून दाखवलं आणि हा त्यांचा रोष नक्कीच त्या ठिकाणी मतदानाच्या रूपात दिसून येईल. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, लक्ष्मी टाकळी, तालुका pandharpur.